हॅलो, नमस्कार. मी शर्मिला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे चांगलेच असाल. तर बघा, आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तो मी पूर्वतयारी जेवणाची कशी करायची, त्यानंतर आपण जी पूर्वतयारी करतो तर त्यानंतर जेवण कमी वेळेमध्ये कसं बनलं जातं याबद्दलचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आपण आदल्या दिवशी रात्री आपल्या ज्या जेवणाची पूर्वतयारी असते, नियोजन असतं, ते जर करून ठेवलं तर आपल्या दुसऱ्या दिवशीचा जो सकाळचा टायमिंग असतो टिफिन वगैरे बनवायचा, तर तो अत्यंत आपल्याला टाईम कमी लागतो आणि कमी वेळामध्ये आपली फटाफट कामं होतात. तर चला मग मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये हे शेअर करणार आहे की आपण पूर्वनियोजन करून अगदी कमी वेळामध्ये अर्ध्या तासामध्ये कसं सगळं जेवण आणि आपल्या घरातली कामं पटकन उरकून ठेवतो. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा ताईंनो, आदल्या दिवशी रात्रीच मी अशी सगळी तयारी जी आहे उद्याच्या जेवणाची ती करून ठेवते. त्यासाठी माझ्या फॅमिलीला जेवढा पण राईस लागतो तर मी कुकरच्या डब्यामध्ये तेवढा तांदूळ घेतलेला आहे. तसेच मी जी भाजी करणार आहे, म्हणजे उद्या मी पालकची भाजी जी आहे ती करणार आहे, त्यासाठी पालकची भाजी एका कुकरच्या डब्यामध्ये घेतली. आता त्यामध्ये मी डाळ आणि शेंगदाणे जे आहेत ते टाकते. त्यासाठी एका वाटीमध्ये डाळ आणि शेंगदाणे हे देखील घेऊन ठेवलेले आहेत. म्हणजेच दुसऱ्या दिवशी माझा कुकर लावायचा जो प्लॅन आहे, म्हणजे जो काय कुकर लावणार आहे मी, त्याची तयारी मी अशी अगोदरच रात्री करून घेते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्याला पटकन भाजी शोधाशोध करावी लागत नाही किंवा कुकर याची शोधाशोध करावी लागत नाही. असा पटकन कुकर आपण लावू शकतो आणि आपला टाईम वाचतो. त्यासाठी मी आता हे साईडला इथे तयार करून ठेवलेलं आहे, अशा पद्धतीने झाकून ठेवलेले आहे. आता बघा, त्यानंतर मी दुसरी तयारी ही करणार आहे की मी दुसऱ्या दिवशी नाश्ता कोणता करणार आहे, त्यासाठीचीही मी तयारी आदल्या दिवशीच करून ठेवते. तर मी आज पोह्यांचा नाश्ता करणार आहे. त्यासाठी मी जेवढे पण माझे फॅमिली मेंबर्स आहेत नाश्ता करणारे, तेवढे पोहे एका मुठीने, म्हणजे एका व्यक्तीसाठी एक मूठ पोहे असे बस होतात. तर ते पोहे एका चाळणीमध्ये घेतलेले आहेत. त्याच चाळणीमध्ये एक वाटी ठेवून मी पोह्यांसाठी लागणारे शेंगदाणे देखील इथे काढून घेतलेले आहेत. आता हे पोहे आणि शेंगदाणे जे आहेत त्या दोन्हीही वस्तू मी एका कढईमध्ये ठेवून देते. ते तुम्हाला इथे दिसते. आता कढईमध्ये का ठेवते, कारण याच कढईमध्ये मी दुसऱ्या दिवशी हे पोहे करणार आहे.
तर त्यावेळेस मला कढईची शोधाशोध करावी लागणार नाही, शेंगदाणे काढावे लागणार नाहीत, त्यात देखील माझा टाईम वाचणार. अशा पद्धतीने मी कढईवरती ही चाळण झाकून ठेवून दिली. आता त्यानंतर मला सकाळसाठी किती पीठ मळायचं आहे त्याचं देखील मी नियोजन अगोदरच करते. तर माझ्याकडे असा फूड प्रोसेसर आहे, त्याच्यामध्ये मी पीठ मळते. तर माझ्या फॅमिलीसाठी जेवढ्या पण चपात्या लागतात त्याचे मी पीठ तेवढे मोजून ह्या फूड प्रोसेसरच्या भांड्यामध्ये काढून ठेवलं. मीठ टाकून हे भांडं व्यवस्थित झाकून ठेवलं. आता त्यानंतर जी पण मी सुकी भाजी करणार आहे ती देखील एका बाऊलमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि हा बाऊल जो आहे तो मी व्यवस्थित असा झाकून ठेवून देणार आहे. कारण बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला जी भाजी करायची आहे ती पटकन आपण अशी काढून घेऊ शकतो आणि वेळ न घालवता करू शकतो. ज्यावेळेस आपण असं पूर्वनियोजन करतो त्यावेळेस आपला स्वयंपाकाचा फार वेळ वाचतो. तर बघा, आता हा दिवस आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा. तर मी सर्वप्रथम इथे कुकर लावून घेणार आहे. ज्यावेळेस आपण सगळ्यात पहिल्यांदा कुकर लावतो त्यावेळेस बाकी कामं आपली होईपर्यंत कुकर मस्त थंड होतो आणि त्याच्यामध्ये जे पण आपण पदार्थ लावलेले असतात ते थंड होऊन आपण भाजी वगैरे व्यवस्थित वाटून घेऊ शकतो. त्यासाठी मी सुरुवातीला इकडे कुकर लावून घेणार आहे. रात्रीच मी मला हवे तेवढे तांदूळ काढून घेतले होते आणि डाळ देखील, सॉरी, जी भाजी करायची आहे ती काढून ठेवलेली होती. म्हणून असा पटकन माझा सकाळी उठल्यानंतर अगदी 2 मिनटात वेळ न जाता कुकर देखील लावून होणार आहे. का तर माझं हे पूर्वनियोजन मी रात्री तुम्हाला जे शूट केलं व्हिडिओमध्ये ते अगोदरच दाखवलेलं होतं. आता इथे माझा जो कुकर आहे तो मी व्यवस्थित लावून गॅसवरती ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी शेअर करते की मी सुकी भाजी जी करणार आहे ती भाजी मी अशी बाऊलमध्ये काढून ठेवलेली होती. आता पटकन ती वॉश करून घेणार आणि लगेच फोडणीला देणार आहे. त्यासाठी मी वॉश करायला अगोदर इथे पाणी ठेवलं त्याच्यामध्ये आणि त्यानंतर लगे हात मी इकडे जे आपण पाहिलेलं होतं की कणिक मी काढून ठेवलेली होती भांड्यामध्ये, पटकन ते भांडं मी मिक्सरला लावलं आणि अशी माझी अगदी 2 मिनटात कणिक मळून तयार आहे. तोपर्यंत या साईडला मी ही जी भाजी पाण्यामध्ये टाकून ठेवलेली होती आता त्याला फोडणी करणार आहे. तर आता फोडणीसाठी मी फक्त इथे लसूण ठेचून घेतलेला आहे. जिरं मोहरी टाकून या लसणाची अगदी साधीसुधी अशी भाजी मी तयार करणार आहे. त्यामध्ये मी सगळे आपले जे बेसिक मसाले असतात, धना पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, त्याच्यानंतर गरम मसाला, लाल तिखट, हे सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आमचा जो घाटावरचा काळा तिखट मसाला आहे तो देखील मी ह्याच्यामध्ये टाकला आणि अशी भाजी टाकून मी अगदी साधी आणि सिंपल अशी छानशी जी ही पापडीची शेंगची भाजी आहे ती तयार केलेली आहे. ही भाजी माझ्या मिस्टरांची अतिशय आवडीची आहे. तर बघा, आता ही भाजी झाल्यानंतर थोडी अर्धकच्च शिजली की मग त्याच्यामध्ये असं अबडधबड केलेलं कूट टाकून भाजी झाकून ठेवायची. आता बघा, माझे मिस्टर उठेपर्यंत, त्यांची तयारी होईपर्यंत मी माझा कुकर झालेला आहे, सुकी भाजी झालेली आहे, कणिक मळून झालेली आहे. आता मी त्यांच्यासाठी इथे नाश्ता तयार करत आहे. तर माझी एक मुलगी स्कूलला गेली टिफिन घेऊन आणि दुसरी मुलगी जी आहे ती आणि तिच्या पप्पांसाठी मी इकडे नाश्ता तयार करत आहे. तर त्यासाठी मी पोहे बनवणार. बघा, मी अगोदर पूर्वनियोजन केल्यामुळे माझी कामं हातासरशी किती फटाफट होत आहे आणि किती कमी वेळ लागतो आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करतच आहे. तर आपण कोणत्याही कामाचं असं पूर्वनियोजन केलं तर आपला वेळ देखील वाचतो आणि आपल्याला काम करायला कंटाळासुद्धा येत नाही. आपलं काम हातासरशी पटापट होतं. तर आता बघा, इथे मी मस्त असे पोहे तयार करत आहे. तर पोह्यांची रेसिपी तर काय सगळ्यांची सेमच असते, तरी देखील मी तुमच्यासोबत इथे शेअर केले, कारण तुम्हाला मला दाखवायचं आहे की कमी वेळामध्ये पटकन जेवण आणि नाश्ता आपण कशा प्रकारे करू शकतो. आता हे माझे पोहे तयार झालेले मी साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत माझा कुकर देखील थंड झालेला आहे. तर आता मी इथे जी मी गरगटी पालकची भाजी करणार आहे त्याची तयारी करते, म्हणजे त्याचा मसाला बनवते. त्याच्यासाठी मी नॉर्मल मिरची, खोबरं, त्यानंतर लसूण, जिरे असे ही सगळं वाटण करून घेतलेलं आहे आणि मी अशी छानशी मस्त तिखट अशी भाजी फोडणीला देणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी हळद पावडर आणि थोडासा गरम मसाला देखील ॲड केलेला आहे, त्याने भाजीला अत्यंत छान अशी टेस्ट येते. तर ही भाजी शिजवतानाच मी त्याच्याबरोबर तुम्ही पाहिलेलं शेंगदाणे आणि जी डाळ आहे ती देखील शिजायला ठेवलेली होती मीठ टाकून. तर मीठ बेतानेच टाकायचं, कारण आपण अगोदर भाजी शिजताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं असतं किंवा त्या शेंगदाण्यांमध्ये देखील मीठ टाकलेलं असतं. अशा प्रकारे माझी छानशी ही भाजी देखील तयार झालेली आहे, पालकची गरगटी भाजी, आणि भाताबरोबर अतिशय सुंदर लागते. माझ्या श्रावणीला ही भाजी फार आवडते. तर बघा, माझ्या घरामध्ये प्रत्येकांच्या वेगवेगळ्या अशा टेस्ट आहेत, त्यानुसार मी जेवण बनवते. आता इथे माझे नाश्ता झालेला आहे, पातळ भाजी झालेली आहे, सुकी भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर माझं पीठ देखील मळून झालेलं आहे, ते मी तुमच्यासोबत मगाशी शेअर केलं. आता इथे मी पटकन लगे हात माझ्या ज्या चपात्या आहेत त्या करून घेणार. बघा, चपात्या मी सगळ्यात शेवटी करते, कारण चपाती ही लवकर केली तर जेवणापर्यंत किंवा जेव्हा मिस्टर जेवतील त्यांच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत त्याच्या कडक होऊन जातात. तशा तर मोस्टली माझी चपाती रात्रीपर्यंत जरी असेल तरी कडक होत नाही, कारण मी अशी 3 घडींची चपाती करते. तर बघा, सॉरी, ही घडीवाली जी 4 घडीची चपाती आहे ती करते मी. चपात्यांची जी घड्यांचे प्रकार आहे ते देखील व्हिडिओ तुमच्यासोबत एखाद्या दिवशी शेअर करेन. तर तुम्ही अशा प्रकारे जर घडी करून चपाती केली तर ही चपाती व्यवस्थित फुगते आणि अतिशय रात्रीपर्यंतही देखील मऊ राहते. पण बघा, शक्यतो मी बाकी सगळं जेवण अगोदर करून घेते आणि शेवटला चपाती ठेवते, त्यामुळे म्हणावी तशी आपल्याला पाहिजे अशी चपाती मऊ आणि लुसलुशीत राहते. तर बघा, इथे माझी चपाती पहिली करून झालेली आहे. आता मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून ही चपाती भाजून घेणार आहे. पहिल्या चपाती भाजण्याच्या अगोदर आवर्जून तव्यावरती तेल टाका. तवा जर नॅलेपचा असेल किंवा असा कोटिंग असेल तरी काही फरक पडत नाही, पण काही काही ॲल्युमिनियमच्या तव्यावरती देखील चपाती करतात, तर त्यावेळेस पहिली चपाती ही चिकटण्याची शक्यता असते, म्हणून पहिल्यांदा तेल टाकून घ्यायचं. मला शक्यतो सवय आहे पहिली चपाती भाजण्याच्या अगोदर मी तेल असं टाकून घेते. आता अशा प्रकारे मी माझ्या सगळ्या ज्या चपात्या आहेत त्या व्यवस्थित अशा लगे हात फटाफट करून घेतलेल्या आहेत आणि त्या तुमच्यासोबत शेअर देखील केलेल्या आहेत. तर आता यानंतर देखील किती वेळामध्ये आपलं जेवण बनवून झालेलं आहे तो मी टाईम देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपलं जेवण, नाश्ता, सकाळची जी सगळी कामं आहेत ती न कंटाळा येता अगदी फ्रेश मनाने, चांगल्या मूडने पटापट उरकली जातात, त्याला वेळ जास्त लागत नाही. पण हो, यामागे एकच कारण ते म्हणजे आपलं पूर्वनियोजन. कोणत्याही गोष्टीचं आयुष्यामध्ये बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट तुम्ही करायला जा त्याचं पूर्वनियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, एखादी एक्झाम जरी असेल तर आपण एक्झामच्या दिवशी अभ्यास करून तेवढे म्हणावे असे मार्क्स आणू शकत नाही, पण तोच अभ्यास तुम्ही जर पहिल्यापासून केला, पूर्वनियोजन करून केला आणि एक्झामच्या दिवशी नुसतं रिव्हिजन जरी केलं तर त्याचे मार्क्स किंवा त्याचा रिझल्ट आपल्याला खूप छान येतो. आता बघा, माझी सगळी कामं झालेली आहेत. इथे मी तुमच्यासोबत टाईम शेअर करते. सकाळचे 9 वाजून 16 मिनटं झालेले आहेत, म्हणजे फक्त 9:15 झालेले आहेत. बाहेरचा देखील तुमच्यासोबत मी थोडासा परिसर शेअर केला. तर बघा, एवढ्या वेळेपर्यंत माझे सगळं जेवण, माझी मशीन लावून झालेली आहे आणि माझं किचन असा छानपैकी स्वच्छ
झालेला आहे. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पूर्वनियोजन करून तुम्ही देखील तुमच्या कामाचा वेळ वाचवा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ.